श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा वरद लक्ष्मी. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा वरद लक्ष्मी व्रत. श्रावण महिन्यामध्ये येणारे हे व्रत कशा पद्धतीने करायचे याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता पौर्णिमा शुक्रवारीच चालू होत आहे बघा, आणि आपल्याला उदय तिथीनुसार शनिवारी म्हणजेच नऊ तारखेला पौर्णिमा साजरी करायची आहे. म्हणजेच राखी पौर्णिमा, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा या सर्व. तर बघा आपण बघूयात वरद लक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच येतं आणि ते श्रावणातील एकाच शुक्रवारचं व्रत असतं. त्याच दिवशी संकल्प करायचा असतो, पूजा करायची असते आणि त्याच दिवशी या उपवासाचं उद्यापन देखील असतं. वैभव लक्ष्मी व्रतामध्ये आपण जेव्हा कलश मांडतो तर त्यावेळेला त्या कलशात पाणी भरतो, पण या वरद लक्ष्मी व्रतामध्ये कलशात पाणी न भरता त्यामध्ये तांदूळ भरायचे असतात आणि पूजा मांडणी देखील खूप सोपी आहे. आता वरद लक्ष्मी व्रत कर्जमुक्तीसाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी, तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या कुटुंबातील मंडळी थोडक्यात त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत, आजार येऊ नयेत, यासाठी हे व्रत असतं. एक दिवसाचं हे व्रत आवर्जून केलं जातं. बघा घरातील म्हणजे घरामध्ये सुख समाधान समृद्धी कायमस्वरूपी नांदते असे हे प्रभावशाली वरद लक्ष्मी व्रत आहे. मग बघा हे कशा पद्धतीने करायचं, तसेच नैवेद्य कोणता दाखवायचा याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. वार आहे शुक्रवार, पौर्णिमा सुरू होत आहे, म्हणजेच खूपच मोठा दिवस आहे बघा. दोन्ही योग म्हणजे सुवर्ण योग जुळून आलेले आहेत. वरद लक्ष्मी व्रत आणि पौर्णिमा देखील आहे. मग माता लक्ष्मीला समर्पितच आहेत. तर बघा सकाळी समजा आपण दिवसभर आपल्या घरामध्ये जरी समजा वैभव लक्ष्मी व्रत करत असाल किंवा मग वैभव लक्ष्मीची मांडणी असेल त्याच्या शेजारी आपण ही मांडणी केली तरी देखील चालते. आता बघा श्रावणामध्ये वैभव लक्ष्मी व्रत देखील अनेक महिलांचा उपवास असतो वैभव लक्ष्मीचा. मग बघा वैभव लक्ष्मीची तुम्ही उपवासाची कधी पूजा मांडता, आता प्रत्येक जणीचं वेगवेगळे. कुणी जर समजा व्यवसायाला जात असतील, बाहेर जाणं असेल त्यांचं नोकरीसाठी तर संध्याकाळी मांडतात, कुणी सकाळी आपली देवपूजा झाली की पूजा मांडून घेतात. मग वर्षातून एकदाच येणारं हे वरद लक्ष्मी व्रत ह्याचं देखील बघा आपण जर सकाळीच पूजा मांडली तर अतिउत्तम, कारण की आपल्या दिवसभरामध्ये दिवसभर आपल्या घरामध्ये ही पूजा राहील ना. आणि मग आपण बघा आपण कोणतीही साधी आपली दररोजची देवपूजा केली तरी बघा तुम्ही म्हणजे स्वतः अनुभव घेऊन बघा किती प्रसन्न वाटतं. मग सगळ्यात अगोदर आपल्याला हे वरद लक्ष्मी व्रत आपल्याला बघा पूजा मांडताना आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, आपली दररोजची देवपूजा देखील करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची आहे. आपलं घर अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्याला पौर्णिमा देखील आहे, मग आपल्या उंबरट्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मग बघा आता पूजा मांडणीसाठी लागणारं साहित्य आहे चौरंग किंवा मग तुम्ही पाट घेतला तरी चालेल. आता वस्त्र मग पिवळं घ्या, लाल घ्या, कोणतंही घेतलं तरी चालेल. मग अष्टलक्ष्मी मातेचा फोटो असेल, लक्ष्मी मातेचा असेल तो घेतला तरी चालेल. मग आपल्याला बघा आता काय करायचं आहे, अगदी स्वच्छ जागा आपल्याला ही पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू ते हे करून नंतर वस्त्र वगैरे घेऊन आपल्याला हे पूजेची मांडणी करायची आहे. श्रीयंत्र असेल तुम्ही ठेवलं तरी देखील चालेल, नसेल फोटो ठेवला तरी देखील चालेल. नंतर काय करायचं आहे बघा, थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, मूर्ती नसेल तर मग बघा आपण एक सुपारी जरी गणपती बाप्पा स्वरूप मांडली तरी देखील चालते. नंतर आता आपण सुपारी अभिषेक वगैरे करून आपली सकाळीच देवपूजा झालेली आहे, मग आपण तसेच गणपती बाप्पा दोन जोड विड्याच्या पानावर ठेवले तरी देखील चालतात. आता माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा श्रीयंत्र मूर्तीसमोर आपल्याला गव्हाची रास ठेवायची आहे. हळद कुंकू अर्पण करून त्यावर आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे. बघा एक तांब्या कुंकवाने त्याला पाच रेषा काढा किंवा मग बघा स्वास्तिक काढलं तरी देखील चालेल. तांब्या भरून आपल्याला त्यामध्ये अक्षदा घ्यायच्या, त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला बघा तुपाचा दिवा आवर्जून घ्यायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असा हा तुपाचा दिवा आहे. धूप अगरबत्ती जर तुमच्याकडे असेल शक्य तर मोगऱ्याची वेणी देखील आणण्याचा प्रयत्न करा पूजेमध्ये आवर्जून. ही पूजा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केली तर मी तुम्हाला आधीच नाही का म्हटलं अतिशय आपल्यासाठी चांगलं आहे सकाळी, कारण की बघा वातावरणामध्ये एक वेगळीच देवांचा वास असतो, एक वेगळीच सुवास असतो त्या सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये. तर मग ही सकाळी पूजा केली तर आपल्या घरामध्ये जास्तीच्या सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या जागृतच होतील. आपल्या वास्तूमध्ये एक वेगळीच प्रसन्नता वाटेल. कुटुंबामध्ये पुरुष मंडळी दिवसभर बाहेर असतात कामानिमित्त, मग सकाळी त्यांचंही दर्शन होईल. मग आपल्या घरातील आपले मुलं ते देखील दर्शन घेतील. मग सकाळीच पूजा केली तर चांगलं राहील. बघा अगोदर संकल्प करायचा आहे. पूजा करण्यासाठी आपल्याला अगोदर दिवा, कोणतीही पूजा दिव्याच्या साक्षीनं करायची. गणपती बाप्पा स्वरूप आपण सुपारी घेतली, दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर एक ताट घ्यायचं, त्यामध्ये बघा आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आपल्या हातामध्ये. फूल, थोडा अगोदर पाणी घ्या, त्यानंतर थोड्या अक्षदा, फूल. आणि मग आपल्याला बघा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपण अभिषेकात आपला देवपूजा झालेली आहे, त्यामुळे मग अभिषेक नाही केला तरी देखील चालेल. आपण मूर्ती पाटावरती आपल्या पूजेमध्ये तशीच मांडली तरी देखील चालते बघा. मग आता जे तुमचा संकल्प म्हणजे तुम्ही कशासाठी हे व्रत करणार आहात, तुमची जी काही इच्छा आहे ती माता लक्ष्मीला सांगायची. मग तुम्ही उपवास क-, कशा पद्धतीने करत आहात ते आता हातामध्ये तांदूळ, पाणी, फूल घेऊन आपला संकल्प बोलायचा आणि ते खाली जे ताट घेणार आहोत त्या ताटामध्ये आपल्याला ते पाणी सोडून द्यायचं आहे बघा. आणि ते पाणी मात्र आपल्याला तुळशीच्या झाडाला टाकायचं नाही, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाका. त्यानंतर साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा, तर आपल्याला माहितीच आहे गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांचा आवडचा नैवेद्य आहे, मग आपल्याला तो ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पुसून हळदी कुंकू लावून घ्यायचा, हार असेल तर अर्पण करायचा, गजरा असेल तर तो देखील हे करा, वस्त्रमाळ सुद्धा करायची आहे आपल्याला. श्रीयंत्र असेल तर गणपतीचा अभिषेक झाल्यानंतर त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करत आपल्याला श्रीसूक्त म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र समजा येत असेल तो म्हटला तरी देखील चालेल. बघा, प्रत्येकालाच मंत्र पठण श्रीसूक्त पठण होत नाही, मग तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं किंवा मग आपल्याला जो सोपा वाटेल तो मंत्र जरी तुम्ही म्हटला का तरी देखील चालेल. आपला भाव आणि आपण अगदी बघा निर्मळ मनाने केलेली पूजा देव कधीही स्वीकारतात. तर बघा, आपल्याला अकरा वेळा किंवा मग एकशे आठ वेळा, सात वेळा देवीचा मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्हाला जर शक्य झालं तर श्रीसूक्त सात वेळा किंवा अकरा वेळा म्हणा किंवा मग ऐका. लक्ष्मीला हळदी कुंकू गजरा अर्पण करायचा आहे. मग आपण जो तांदूळाने भरलेला जो कलश घेतला आहे, एक नारळ ठेवायचा आहे बघा, श्रीफळ नारळ पाण्याने भरलेला असावं, हे आपल्याला कोणी ओटीत दिलेलं घेऊ नका, म्हणजे आपण हे स्पेशल पूजेसाठी विकत आणलं का तरी देखील चालेल बघा. अशा प्रकारे आपल्याला नारळ देखील त्या पाटावरती ठेवून घ्यायचा आहे. नारळाला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे. वस्त्रमाळ गजरा असेल तर तो सुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. हे सगळं करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तर सहज अगदी प्रत्येकाला येईल ना, तर मग हा मंत्र तुम्ही पूर्ण पूजा होस तर म्हटला तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला जो महत्त्वाचा आहे ते म्हणजे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर व्रतामध्ये एकवीस प्रकारच्या नैवेद्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स, गोड पदार्थ आणि फळ मिळून असे एकवीस नैवेद्य तयार करू शकता आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकता. जसं की तुम्ही काजू, मनुका, बदाम आणि तुमच्या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ दाखवले तरी चालेल. नाही शक्य झालं तर आपल्या घरामध्ये जो काही गोड पदार्थ नाही तरी देवीला आपण खीर जरी ठेवली का तरी सगळ्यात चांगले.
तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी हे जे वरद लक्ष्मी व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.